Sydney, Australia. क्रिकेटच्या मॅचेस पाहताना या शहराबद्दल ऐकलंय, या देशाबद्दल पण ऐकलंय. जरी जगापासून दूर असलेला हा ऑस्ट्रेलिया हा देश, परंतु मानवता, सांस्कृतिक विविधता, येणाऱ्या इतर देशांच्या लोकांचं अगत्य करणं, आश्रित म्हणून त्यांना स्थान देणं, या सगळ्या गोष्टी युरोपमध्ये, अमेरिकेत, ऑस्ट्रेलियात, ब्रिटनमध्ये, जर्मनीमध्ये सगळीकडं सुरू आहेत. आणि या गोष्टीचा फायदा इस्लाम पाळणाऱ्या लोकांनी किती चांगल्या प्रकारे हा फायदा उठवणं सुरू आहे आणि त्याचे परिणाम त्या त्या देशांना कसे भोगावे लागतात याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे इस्रायलनंतर ऑक्टोबर दोन हजार तेवीस इस्रायलने ते भोगलं आणि आत्ता दोन हजार पंचवीस संपण्याच्या आधी ऑस्ट्रेलियाने भोगलं. सिडनीमध्ये दोन माथेफिरू लोकांनी अंधाधुंद गोळीबार केला आणि काही लोकांचे बळी गेले, जीव घेतले. साजिद अक्रम आणि नावीद अक्रम, बाप लेक, मुस्लिम, बाप साधारण पन्नास बावन्न वर्षाचा, मुलगा तरुण. दोघांच्या मनात काय आलं आणि त्यांनी ज्यू लोकांवरती अंधाधुंद गोळीबार केला आणि इस्रायलसारखं हत्याकांड घडवून आणलं. अर्थात इस्रायलमध्ये जे घडलं ते अतिशय घृणास्पद होतं, कारण नुसतं त्यांनी गोळीबार करून मारलं नाही, कित्येक लोकांना अपहरण करून घेऊन गेले, कित्येक मुलींवर बायकांवर बलात्कार केले, लहान मुलांना, कोवळ्या वयातल्या कित्येक इस्रायलच्या लहान मुलांना त्यांनी कापून काढलं, मारून टाकलं. आणि अव्याहतपणे ऑक्टोबर तेवीसपासून इस्रायल या हमासला संपवण्याचा प्रयत्न करतंय, पण संपला का हमास? नाही संपला. आणि माणसं संपतील. साजिद अक्रम किंवा नावीद अक्रम, साजिद अक्रमला गोळ्या घालून ठार केलं ऑस्ट्रेलियाच्या पोलिसांनी, नावीदला घायाळ केलं, त्याला अरेस्ट केली. ही माणसं संपतील हो.
ही जिहादी म्हणून देशामध्ये अंधाधुंद गोळीबार करणं किंवा काहीतरी उत्पात घडवून आणणारी ही माणसं, जी कट्टर इस्लामवादी माणसं स्वतःला म्हणवून घेण्यात अभिमान वाटणारी ही माणसं ही संपतील, परंतु यांच्या मनातमध्ये जी प्रवृत्ती आहे, जिहादी प्रवृत्ती, ती निर्माण कुठे होते? त्याचं निर्मितीस्थान ते संपूर्णपणे नेस्तनाबूत करता येणार नाही का? या गोष्टीचा का विचार केला जात नाही याची मला तर खंत वाटते. कारण पूर्वी भारत जेव्हा आमच्या देशात शेजारचं राष्ट्र आतंकवादी पाठवतं असं युनोमध्ये सबमिशन जेव्हा करायचं भारत देश, तेव्हासुद्धा भारताची खिल्ली उडवणारी हीच राष्ट्र होती. आणि आज ती धग त्यांच्यापर्यंत त्यांच्या त्यांच्या देशात पोहोचली आहे, तरीसुद्धा ते सावध होत नाही आहेत. ही मोठी शोकांतिका आहे. यांना थोडी जरी काही झालं कुठल्याही देशातल्या पोलीस यंत्रणांचा, तर लगेच मानव अधिकार आयोग मध्ये येतो. म्हणजे यांनी केलेली कृत्य ती पडद्याआड ठेवायची आणि या जिहादींना त्रास झाला म्हणून त्यांचं समर्थन करण्यासाठी खूप बडे बडे वकील लोक यांच्यासाठी लढण्यासाठी तयार असतात. या बड्या बड्या वकिलांची बडी फी कुठून आणि कशी दिली जाते हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यावर सुद्धा आपल्याला काही अंकुश लावता येईल का? ॲडव्होकेट ॲक्टमध्ये काही दुरुस्ती करून हे बडे बडी वकील मंडळी किती फी घेतात, ती लीगल फी आहे का, ती व्यवस्थित अकाउंटला दाखवली जाते का, याच्याबद्दल काही करता आलं तर नक्की करता आलं पाहिजे प्रत्येक देशामध्ये. कारण ही जिहादी प्रवृत्ती ही आता अशा पद्धतीने कामाला लागली आहे की त्यांना भारतामध्येच फक्त गजवाए हिंद करायचं असं नाही आहे, त्यांना पूर्ण जग इस्लामिक करायचं आहे. म्हणजे इतकी मोठी स्वप्न घेऊन ते उतरलेत. त्याच्यामुळं त्यांच्याकडे हे साजिद अक्रम, नावीद अक्रम अशी फौजच्या फौज तयार आहे धर्मासाठी मरण्यासाठी. आता म्हणतात धर्मास अनुसरून यांना शिक्षा द्या, त्यांना मारू नका, अशा पद्धतीने त्यांना डिफेंड केलं जातं. मानव अधिकार आयोगाच्या अखत्यारीत यांचा बचाव करण्यासाठी एक फळी तयार असते. अरे पण कसला धर्म? ते पाळतात का धर्म?
धर्म धर्म म्हणजे काय? सत्सत विवेकबुद्धीने जगणं. याच्या व्यतिरिक्त मला तर काही धर्माची व्याख्या नाही वाटत कुठली. मग ह्या लोकांनी ती सत्सत विवेकबुद्धीच सोडलेली आहे. म्हणजेच ही लोकं फक्त स्वतःचा धर्म श्रेष्ठ मानत, अधर्माने इतर लोकांशी वागत, अधर्माने लोकांना मारत, नाहक निष्पाप लोकांचे बळी घेत हे अधर्म जगभर पसरवत आहेत. मग अधर्माचा नाश धर्माने होऊ शकतो का? नाही होऊ शकत. त्याच्यामुळं या लोकांच्या बाबतीत जी जिहादी मानसिकता घेऊन राहत आहेत, हमास घ्या, सत्तर हजारच्या वरती लोकांना इस्रायलच्या हल्ल्यामुळं मरावं लागलंय. इतकी मोठी मनुष्यहानी झाली आहे. तरीही या गाझापट्टीतला उद्रेक अजूनही थांबू शकत नाही आहे. आता तसं पाहिलं तर थोडाफार छोटा मोठा करार झाला आहे, त्याच्यामुळे थोडी शांती आहे, ते ठीक आहे. पण हमास हारलंय का? नाही हारलं. हमास अजूनही जिवंत आहे. म्हणजेच या ज्या काही संघटना आहेत, आता उदाहरणार्थ इसिस, सिरियामध्ये तुफान इसिसने उद्रेक माजवला होता. अमेरिका शेवटी मध्ये आली आणि अमेरिकेने इसिसचा जो उद्रेक सिरियामध्ये होता तो जवळपास संपुष्टात आणला. पण याचा अर्थ इसिस संघटना इतर देशातून संपली का? कायमची नष्ट झाली का? त्यांची मेंबरशिप घेणं किंवा जिहादी मनोवृत्तीची फौज तयार करणं या गोष्टी त्यांच्या थांबल्या आहेत का? नाही थांबल्या. अजूनही हजारो तरुण इसिसमध्ये दाखल होत आहेत. अशाच त्यांच्या कोणत्याही संघटना घ्या, त्या संघटनांना तेवढ्यापुरतं तुम्ही नेस्तनाबूत करता एखाद्या देशातून, एखाद्या राज्यातून, पण कायमचं त्यांचं अस्तित्व मिटवण्यासाठी होरपळलेले सगळे देश एकत्र का येत नाहीत, हा मोठा प्रश्न आहे. आज ब्रिटनमध्ये अवस्था वाईट आहे, युरोपियन कंट्रीज होरपळत आहेत, इस्रायलमध्ये घडलेला आहे प्रकार. फक्त एकच देश असा आहे की जिथं हा जिहादी आतंकवाद संपूर्णपणे या आतंकवादाला ठेचून काढलेला एकमेव देश आहे. अतिशय अभिमानाने नाव घ्यावंसं वाटतं, चायना. चीनमध्ये असल्या काही फालतू घटना, म्हणजे जिहादी आला, त्यांनी कोणाला गोळ्या घातल्या, चीनी नागरिक मेले, असं तुम्हाला कधी ऐकू आलं? <laughs> नाही येत. कारण ह्या चायनाने स्वतःची एक पॉलिसी तयार केली आहे आणि त्यांच्याकडं असा जर कोणी काही डोकं वर काढला, काढूच शकत नाही, ही वास्तविकता आहे. पण जरी काढला असं गृहीत धरलं तरी तो आतंकवाद मुळासकट संपवलेला हा चीन हा एकच देश आहे.
मग ते धर्म अधर्म असला काही विचार करत नाहीत. त्यांच्याकडे एकच, यहाँ नहीं चलेगा that's all. अधर्माचा नाश हा धर्माने होऊ शकत नाही. अधर्माचा नाश करण्यासाठी अधर्मच वापरावा लागेल. त्यामुळं जर कोणाला काही पुळका येत असेल की या जिहादींना, अतिरेक्यांना, जम्मू काश्मीरमध्ये आपल्या इतर जनतेचं जगणं असह्य करणाऱ्या या सगळ्या अतिरेकी मंडळींना जर कुणाला असं मनातून वाटत असेल की मानवाधिकारमध्ये पडला पाहिजे यांच्या, यांना न्यायाच्या चौकटीत बसून न्याय दिला पाहिजे, असं ज्यांना वाटतं त्यांना धर्म आणि अधर्म याच्यातला फरक जाणावा लागेल. जे लोक दानवाप्रमाणे वागतात, ज्यांच्यामध्ये मानवाप्रमाणे वागण्याची सत्सद्विवेक बुद्धी मेलेली आहे, त्या लोकांना कसला हो मानवाधिकार आयोग लागू करता? कोणत्या मानवाधिकाराचा त्यांना पुळका तुम्हाला येतो? जे स्वतः दानव आहेत त्या दानवाचा नाश अधर्मानेच होणार आहे आणि ते करण्यात कुठल्याही प्रकारे गैर केलं असं कोणाला वाटलंच नाही पाहिजे. आपल्याकडं तर भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला खूप चांगली उदाहरणं आहेत. रामायण, महाभारत ह्याच्यामध्ये हा संदेश दिला गेला आहे कळत न कळत. कर्णाचा जेव्हा रथ चिखलात अडकतो त्याच वेळेस श्रीकृष्ण अर्जुनाला खूण करतात, आदेशित करतात की हा मौका सोडू नको, कर्णाला मारून टाक. हा संदेश, हा आदेश श्रीकृष्ण, ज्याचं देवत्व तुम्ही आम्ही सगळ्यांनी मान्य केलेलं आहे, हा श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाला असा सल्ला देतो म्हणजेच जे काही अधर्मी कृत्य कर्णाकडनं घडलंय आजपर्यंत आणि त्याला जर आत्ता सोडलंस, तो निशस्त्र आहे. आपल्या संस्कृतीमध्ये शस्त्र नसलेल्या माणसावरती वार करायचा नाही, त्यामुळं मी त्याला मारणार नाही अशा मानसिकतेत अर्जुन पोहोचत होता, तेव्हा त्याला त्या मानसिकतेतनं बाहेर कोणी काढलं? श्रीकृष्णाने काढलं आणि त्याला कर्णाचा वध करायला लावला. जर ते केलं नसतं तर कर्णाने नंतर अर्जुनाला नक्की मारलं असतं, कारण त्याची मानसिकता ही त्या युद्धात विजय मिळवण्यासाठी धडपडण्याचीच मानसिकता होती. त्यामुळं या महाभारताने हा दिलेला संदेश तुम्ही आम्ही सगळ्यांनी, ज्या ज्या देशांमध्ये हा अशा जिहादी आतंकवाद्यांचा त्रास आहे त्या सगळ्या राष्ट्रांनी एकत्र आलं पाहिजे आणि भारतीय रामायण आणि महाभारत याच्यामध्ये जे दाखले दिलेत त्याला आपली एक आज्ञा मानून या सगळ्या आतंकवादाचा समूळ नायनाट आपण कशा पद्धतीने करू शकू याच्यासाठी एकत्र येणं जगातल्या सर्व राष्ट्रांनी अत्यंत गरजेचं झालं आहे. रामायणामध्ये अशीच घटना आहे. वालीचा जर प्रभू श्रीरामचंद्रांनी वध केला नसता तर विचार करा, वालीचा वध केला नसता तर सीता मातेला सोडवून आणणं महामुश्किल. रावण वधसुद्धा अशक्य होता. त्यामुळं प्रभू श्रीरामचंद्रांनी त्याला दया नाही दाखवली. जिथे अधर्म आहे त्याचा नाश झालाच पाहिजे, अशा पद्धतीची आपल्याला आपल्या संस्कृतीने या दोन ग्रंथातून मिळालेली शिकवण आपण तरी पाळतो का? भारत देशसुद्धा चीनसारखं नाही वागू शकत आणि त्याच्यामुळंच त्यांचं फावतंय आणि त्याच्यामुळंच ते धारिष्ट्य करतात, भाषणबाजी करतात की दो हज़ार सैंतालीस के पहले ही हम गज़वाए हिंद करेंगे, इस भारत देश को हम इस्लामिक राष्ट्र बना के रहेंगे. हे धारिष्ट्य त्यांना भाषणबाजी करताना येतं कुठून? म्हणूनच चायनामध्ये जे चालतं, चीन या देशाने जी काही आखणी केली आहे या बाबतीत, त्याचं अनुकरण इतर राष्ट्रांनी, इन्क्लुडिंग our India to, यांनी नक्की केली पाहिजे. अशी आता त्या जिहाद्यांची मानसिकता मुळासकट नष्ट करणं या जगाच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे जर एकी करून घडलं नाही तर मात्र जगाला या सर्व इस्लामिक राष्ट्रांचा जो काही एकच मोटो आहे की दुनिया में इस्लाम ही सबसे ज़्यादा लोक संख्या जिसमें है वो धर्म होगा. इसका मतलब पूरी दुनिया इस्लामिक दुनिया बनाएंगे. भारतामध्ये तलवारीच्या जोरावर धर्मपरिवर्तन हजार वर्षे झाली सुरू आहे, तरीही त्यांना यश नाही मिळालं. नंतर अलीकडच्या काळामध्ये भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर जेवढे म्हणून मुस्लिम इथे राहिले त्यांच्यामध्ये एक संदेश पसरवला गेला. त्यांना जे काही इस्लामिक लॉज आहेत तो लॉ त्यांचा वेगळा आहे, मॅरेज ॲक्ट त्यांचा वेगळा आहे, चार बायकांची परवानगी स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणि मग त्या लोकसंख्येचा तीन कोटीवरून सत्तावीस कोटीपर्यंत हा स्फोट झालेला आहे. आणि अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन, तरीसुद्धा हा कायदा बदलण्याचं धारिष्ट्य अजूनही कोणी करत नाही. कॉमन सिव्हिल लॉ आणि कॉमन मॅरेज ॲक्ट, जे काही स्पेशल मॅरेज ॲक्ट आहेत ते सगळे ॲबॉलिश केले पाहिजेत, चाहे कोणता का धर्म असेना. One nation one law, one nation one education असा आरडाओरडा काही आपले जाणकार, काही आपले बुद्धिमान व्यक्ती सतत जयघोष करतायत या गोष्टींचा. धर्मपरिवर्तनच्या बाबतीत कायदे कडक व्हावेत असाही जयघोष सुरू आहे. अतिशय रास्त मागणी आहे, राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातनं ही मागणी आहे.
त्याच्यामुळं आपले जे राजकीय पक्ष पोळ्या भाजून घेतात ना या व्होट बँकेवर, त्यांनीसुद्धा राष्ट्राचा विश्वासघात केला आहे असंच स्टेटमेंट मी तर करतो. कारण व्होट बँक असं समजून तुम्ही जर यांना सगळं लांगुलचालन करत असाल आणि कायदे बदलण्यासाठी टाळाटाळ करत असाल तर तुम्ही राष्ट्राचे प्रथम वैरी आहात असंच मी या राजकीय पक्षांच्या बाबतीत वक्तव्य करू शकतो, कारण परिस्थिती डोळ्याला तशीच दिसतीये. चला आशा करूयात ऑस्ट्रेलियात सिडनीमध्ये जे काही उदाहरण घडलंय, ज्यू लोकांची जी काही गोळ्या घालून हत्या झाली, इस्रायलमध्ये जो काही जिहादींनी हल्ला केला, पहलगाममध्ये जो अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, सव्वीस माणसांना मारलं, या सगळ्या गोष्टींमधनं हा आतंकवाद, हा अतिरेक्यांचा जिथं म्हणून ह्या अतिरेक्यांची निर्मिती होते, या अतिरेक्यांना समूळ नष्ट करण्यासाठी सर्व राष्ट्रांनी एक आलं पाहिजे, एक झालं पाहिजे, तरच याचा बंदोबस्त चांगल्या रीतीने होऊ शकतो असं मला तरी वाटतं. अल कायदाला संपवण्यासाठी अमेरिकेने हात सरसावले, पण पूर्णपणे संपलं का तालिबान आणि अल कायदा? नाही संपलं. त्यामुळं सगळ्या राष्ट्रांनी एकत्र येऊन एखादी काहीतरी पॉलिसी अंमलात आणणं फार गरजेचं आहे. चीनच्या पावलावर प्रत्येक राष्ट्राने पाऊल ठेवलं तरच त्या राष्ट्राची अस्मिता टिकून राहील, त्या राष्ट्राचं अस्तित्व टिकून राहील, त्या राष्ट्रामध्ये ओरिजिनली मूळतः जे लोक राहत होते त्यांना थोडंसं व्यवस्थित तिथं जगता येईल आपला देश म्हणून. अशी परिस्थिती सगळ्या देशांमध्ये, युरोपीय कंट्री घ्या, ऑस्ट्रेलिया घ्या, आफ्रिका घ्या, अमेरिकेतसुद्धा तो हैदोस चालू आहे, लंडनला सुरू आहे. त्यामुळं हा हैदोस बंद झाला पाहिजे. याच्याकडं कटाक्षाने सर्व राष्ट्र पाहतील का? भारतामध्ये जे झालं ते भारताची टिंगल करण्यात ज्या राष्ट्रांनी आयुष्य घालवलं ते आता होरपळत आहेत, तेव्हा तरी ते जागेवर येतील का? तेव्हा तरी त्यांच्या डोक्यामध्ये अशी काही कल्पना येईल का की हे समूळ नष्ट करण्यासाठी आपण सर्व राष्ट्रांनी प्रेरित झालं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे? हा विचार त्यांच्या डोक्यात यावा याच सदिच्छा व्यक्त करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.